नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीचा दर आहे 5676 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5676 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्ती दर आहे 6262 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6031 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6050 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5840 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्ती दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्ती दर आहे 6120 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5905 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6455 रुपये क्विंटल.